Season 3 powered by Rapido. आणि आता रत्नागिरीवरून भरपूर दूरवरचा प्रवास करून हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली इथून हे पथक आलेलं आहे. स्थापना झाली या मंडळाची 2012 मध्ये. हिंदुराज गोविंदा पथक दापोली रत्नागिरी 2022 ते 24 सलग 3 वर्ष 8 थर लावणारं हे गोविंदा पथक आहे. कॅप्टनने सेंटर ऑफ FOP येथे उपस्थित राहायचं आहे. प्रो गोविंदा मध्ये सीझन 2 आणि 3 मध्ये समाविष्ट झालेलं पथक दापोली प्रो गोविंदा 2023 मध्ये अंतिम विजेते राहिले होते. दापोली प्रो गोविंदा 2024 मध्ये रनरअप राहिले होते. खेडमध्ये देखील थर्ड प्लेस त्यांचा आला होता. आता ती माहिती ती दिली जाते डेव्हिड फर्नांडिस यांच्याद्वारे, हेड रेफरी आहेत. फोडण्याचा विक्रम याच गोविंदा पथकाने केला. दापोली क्षेत्रात आणि त्या शहरात सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असं नाव आहे हिंदुराज गोविंदा पथकाचं. आणि त्याच्यामुळे भरपूर दूरवरचा प्रवास केल्यानंतर अगदी फिट अँड फाईन हे सर्व गोविंदास आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यातल्या त्यात त्यांच्या चेहऱ्यावर एक दृढ निश्चय आपल्याला पाहायला मिळतो की या वर्षी या प्रो गोविंदा लीग मध्ये आम्ही चांगली कामगिरी करू. परंतु आता वेळ झाली आहे परत एक वेळा अभिषेक सुर्वे यांच्या त्या विसलची.
T minus 50 seconds. T minus 40 seconds. T minus 30 seconds. T minus 20 seconds.
20 seconds.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्वाचा असतो. शांतता दाखवली, आता संयम दाखवल्यानंतर तो प्रचंड वेग देखील पाहायला मिळतोय हिंदुराज गोविंदा पथकाच्या दरम्यान. दापोली रत्नागिरीहून हे पथक आलंय. टॉपर म्हणून आर्यन सकपाळ, कुणाल भुवड आणि त्यानंतर 3-1 विशाल शिंदे उचलताना आपल्याला पाहायला मिळेल. प्रशिक्षक महेंद्र धाडवे, संघनायक मयूर मोहिते आणि टीम मॅनेजर रोहन केळसकर यांची भूमिका महत्वाची आहे. शिडी प्रमुख मध्ये पंकज कांबळे, ओंकार साळवी, ललित लवरे, पंकज पवार आणि सुशांत मंटे आहेत. आणि आता टॉपर आर्यन सकपाळ शेवटच्या थरावर ती सलामी देण्याचा प्रयत्न करतोय. सलामी तर यशस्वी आहे. त्यानंतर बॅलन्स कुणाल भुवडचा खूप चांगला होता. विशाल शिंदे त्यानंतर त्यांना बॅलन्स करतोय. आणि हे आमचे जजेस सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. मग हळूहळू डिसमाउंटिंग पाहायला मिळतंय, म्हणजेच ते थर चढवल्यानंतर तो यशस्वीरित्या उतरवण्याचा प्रयत्न, हे मानवी मनोरे उतरवण्याचा प्रयत्न आता सुरू झाला. काय एवढा मोठा प्रवास, ऑलमोस्ट 350 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर या ठाणेमध्ये येऊन त्याने आतापर्यंत चमकदार कामगिरी केली आहे. आता होईल या मॅटवर तो जल्लोष. जजेसची करडी नजर या गोविंदा पथकावर आहेच. विनोद जंगले, विजय सालावकर, मिथुन सारदळ, उपेंद्र लिंबाचिया, राजेश सोनावणेकर. आणि आता आपण जाऊया थेट FOP वर. तिथे अभिषेक सुर्वे आणि डेव्हिड फर्नांडिस संपूर्ण रेफरीसह आपला निर्णय देतील.
हिंदुराज गोविंदा पथक 10 कलाकार विथ नो पेनल्टी.
वा, कमाल केली हिंदुराज गोविंदा पथक.
अगदी खरंय. मागच्या वर्षी एक छोटीशी चूक आणि त्यांना पुन्हा एकदा परतीचा प्रवास करावा लागला होता, पण यावेळी मात्र ती चूक होता कामा नये. यावेळेला दृढ निश्चय केलेला आहे, तयार हो. आता मात्र इथे जिंकूनच जायचंय, ती ट्रॉफी घेऊनच जायचंय. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला आपल्या पुढील वाटचालीसाठी. आणि पाहूया अजून काही गोविंदा पथकांचा हतथरार आणि त्यातून मग निर्णय काय ठरतोय आणि कोण असतील ते 16 संघ जे क्वालिफाय करतील त्या तिकीट टू फिनालेसाठी. गोल्डन तिकीट कोण घेऊन जाणार त्याचा निर्णय काही वेळात होणार आहे. कोणता संघ आपली उत्तम कामगिरी बजावतोय, कोणता संघ कमी वेळेत आपलं काम करून दाखवतोय, हे मात्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त काही संघ.